नमस्कार, आज आपण मोड आलेल्या कुळथाची भाजी आणि कळण याची रेसिपी पाहणार आहोत. पण त्यापूर्वी कुळीथ खाण्याचे फायदे. कुळीथ रक्ताला शुद्ध करते आणि रक्तातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. यकृत आणि स्वादुपिंडासाठी चांगली. कुळथामधील फ्लेवोनॉइड आणि पॉलिफेनॉल या घटकांमुळे यकृत आणि स्वादुपिंडाचे कार्य सुधारते. बद्धकोष्ठता दूर करते. कुळीथ डाळीच्या सेवनाने बद्धकोष्ठता दूर होते. मूत्रपिंडातील खडक कमी करते. कुळीथ डाळ किडनीतील खडक विरघळण्यास मदत करते असे अनेक संशोधनातून सिद्ध झाले आहे. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवते. कुळीथ डाळ शरीराला LDL cholesterol कमी करते, ज्यामुळे हृदयविकार होण्याचा धोका कमी होतो. रक्तातील ग्लुकोज नियंत्रित करते. कुळीथ डाळीमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित करणारे पोषक घटक असतात. लोह आणि कॅल्शियमचा चांगला स्रोत. कुळीथ लोह आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढते आणि हाडांना मजबूती मिळते. पाचक. कुळीथ कळण पचनक्रिया सुधारते आणि प्रोबायोटिक म्हणून कार्य करते. कफ आणि सर्दीसाठी कुळीथ डाळीचा काढा कफ आणि सर्दीच्या समस्यांमध्ये उपयुक्त ठरतो. यकृत आणि प्लीहासाठी. यकृत आणि प्लीहा यांच्या सुजेवर कुळीथ डाळ फायदेशीर आहे. गंडमाळा आणि मूळव्याध. कुळीथ डाळ गंडमाळा आणि मूळव्याध या समस्यांवर उपयोगी ठरते.
नमस्कार आई, आज आकांक्षा रेसिपीमध्ये सौ रंजना गणपत लिंगायत आमच्या सासूबाई यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज जवळजवळ 50-55 वर्ष त्यांना स्वयंपाकाचा अनुभव आहे आणि नेहमीच माझ्या नणदा आल्या की त्यांच्या कुळथाच्या मोड आलेल्या भाजीची आणि त्यांनी केलेल्या कळणाची स्तुती करत असतात. तर म्हटलं चला आज आपण सगळ्यांसाठीच ही रेसिपी
आईंनी करावी अशी मी त्यांना विनंती करते.
कुकर लावून घेतला होता कुळीथ शिजण्यासाठी आणि आता कुळीथ शिजलेले आहेत. तर आता सुरुवात करूया आपल्या कृतीला. तयारी कुळीथ शिजेपर्यंत आपण तयारी करून घेतलेली आहे. त्यामध्ये मगाशी भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण, ओलं खोबरं किसून घेतलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लसूण, कढीपत्ता, कोकम आणि हे वाटण आपण कळणाचं पाणी करण्यासाठी केलं आहे आणि हे भाजीसाठी आहे. ह्याच्यात थोडा गूळ घ्यायचा आहे. हा कांदा बारीक चिरलाय. भाजीच फोडणीला देऊया. तर आई आत्ता भाजीला फोडणी देत आहेत कुळथाच्या. हे बघा, सगळेच टाकायचे?
नाही नाही, ती पाण्याने आहे.
बरं.
जरा आता लसूण कढीपत्ता टाकून झालेला आहे. चालू केले हो. लसूण कढीपत्ता टाकून झालेला आहे. आता कांदा आईने तेलात टाकलेला आहे.
जरा चांगला झाला कांदा.
हां, कांदा जरासा पारदर्शक होईपर्यंत परतून घ्यायचा. आता हळद टाकते त्याच्यात, तिखट
बस.
हे सगळं हे करणार आपण.
आता वाटून टाक.
हां, आता आपण भाजीसाठी घेतलेलं हे वाटण या ठिकाणी मी टाकणार आहे.
उकळी एवढा टाक.
ह्याच्यातच टाकू. आणि हा एवढा गूळ कांद्याबरोबरच आपण वाटणात टाकलेला आहे. कुळीथ टाकायची आत्ता की
टाक टाक.
तिकडून दिसते
मसाला टाकलास ना?
कसला गरम नाही टाकला, टाकू का?
होय. जरासा हा.
किती टाकू बघा.
टाक. बस.
गरम मसाला. आता कुळीथ टाकून घेऊया, शिजलेले आहेत ते. मीठ किती टाकायचे?
हळूहळू हलू दे सगळं.
ढवळू काय मी?
हो. सगळं टाकलं की काय.
मीठ बघा तुमच्या अंदाजाने, चमचा एक मीठ थोडा चमचा, नाहीतर आपण हाताने टाकलं तरी चालेल. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
मोड आलेल्या कुळथाची भाजी नुसती केली तरी छान होते. बस बस वाटून टाकलं जरा.
थोडं ओलं खोबरं टाकलेलं आहे.
शिजले की.
ते बोट टाकायचे, ते पाणी घालायचं मध्ये
हे आपण उकडवून घेतलेले आहेत, पण तरीसुद्धा ते शिजलेत का याची खात्री करायची आहे. आणि जर नसतील समजा शिजले तर आपण वरून पाणी टाकलं तरी चालतं.
म्हणजे पाणी टाकलं शिजतात ते कधी.
शिजलेत, हां शिजलेत.
शिजलेत ना, मग नको पाणी घालायला.
हो. आणि वरून ओली कोथिंबीर घालूया. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी केलेली आहे. तर कुळदाचं कळण आईंच्या हातचं जे सगळ्यांना खूप आवडतं ते आपण करणार आहोत. तर त्यासाठी हे पाणी जे काढलं आहे आपण कुळीथ शिजलेलं ते पाणी घेतलं आहे. आणि आता आईने ह्या पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी. हा लसूण टाकतायत ते आता त्याच्यावर. हा ताजा ताजा परसबागेतला कढीपत्ता. जरा लसूण हे झाल्यानंतर तेल हवं तर टाका थोडंसं.
आधी नको जरा करमळायला जरा लसूण.
जरा लसूण लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकतायत.
आई आई.
जिरं मोहरी टाकू.
हो, जरा करमळले ते म्हणून लसूण करमळायचे.
ते जरा फोडून घ्यायला पाहिजे होती का
अजून जरा बारीक करायला ते.
जिरं मोहरी ना.
हं,
आता लसूण लालसर झालेली आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली आहे, थोडंसं हिंग टाकूया ना.
हं,
त्याच्यानंतर कढीपत्ता
हं.
आणि हे वाटण.
चांगले नाही वाटण टाकायचं आहे.
हां, तर जास्त खूप सारी लसूण टाकून आपण हे वाटण तयार करून घेतलंय ते याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचंय. पाण्यातच टाकू काय
पाणी का घालू ते
तिखट, हळद
टाक त्याच्यात.
पाण्यात टाकू का त्याच्यात टाकू?
पाण्यात टाकलीस तरी चालेल, ह्याच्यात टाकलीस तरी चालेल.
हां, म्हणजे पाण्यात आपण टाकून घेतलं तरी चालणार आहे. थोडीशी हळद, 1-2 चमचे साधारण तिखट टाकणार आहोत आपण. थोडासा रंग येण्यासाठी हे थोडं लाल तिखट, गरम मसाला आणि हे असंच आपण पाण्यामध्ये पाणी त्या फोडणीवरती ओतणार आहोत.
टाक.
याच्यामध्ये कोकम टाकायचं आता.
हं.
हां, तर हे थोडंसं कोकम टाकणार आहोत चव आंबट येण्यासाठी. आणि हा सेंद्रिय गूळ आपण टाकतोय. खोबरं कधी टाकायचे?
खोबऱ्यामध्ये जरा त्याच्यात पाणी घाल.
थोड्या वेळाने. बरं, हां
ह्याच्यात ओत थोडंसं पाणी.
हां, ठीक आहे.
तर आता कुळदाच्या ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे, सगळं साहित्य टाकून झालंय आणि वास पण खूप छान यायला लागलेला आहे. तर ह्याचे फायदे पण खूप आहेत कुळदाच्या पाण्याचे, भाजीचे. आणि निश्चित तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली असेल.
आई, छान झालंय रेसिपी.
हम्म.